नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॠषिकेश आणि जानकी दोघीही अजूनपर्यंत खेळासाठी पोहोचलेले नसतात. सगळेच आता तिथे श्री आणि सौ या स्पर्धेसाठी जमलेले असतात आणि ॠषिकेश जानकीची वाट पाहत असतात. मग त्याच्यानंतर त्यांना येण्यासाठी खूपच वेळ झालेला असतो. हे पाहता तर ऐश्वर्याला खूपच आनंद होत असतो. मग त्याच्यानंतर अंशुमन म्हणजेच तो अँकर आता सांगू लागतो, आपण नंबर सहाच्या जोडीशिवाय खेळ सुरू नाही करू शकत. तर आपण जर खेळ सुरू केला तर नंबर सहाच्या जोडीला बाद करावं लागेल. हे ऐकल्यानंतर तर बाकी सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी ॠषिकेश खूप लांब असतात. जानकी आणि ॠषिकेश दोघेही धावत धावत स्पर्धेसाठी निघालेले असतात. पण मात्र जानकी खूप दमते आणि ऋषिकेशला म्हणते, मी याच्या पुढे नाही जाऊ शकत, आपल्याला एखादी रिक्षा किंवा बाईक मिळेल का? याच्यावरती ऋषिकेश आता म्हणत असतो, नाही जानकी, इथे तर मला काहीच दिसत नाहीये, आपण ना आता थोडंसं पुढे जाऊन बघूयात. त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघेही धावत धावत आता पुढे येऊ लागतात. इकडे दुसरीकडे अंशुमन आता सांगतो की आपण नंबर सहाच्या अनुपस्थितीमुळे आपली स्पर्धाही सुरू करतोय. सगळेच लगेच जोरदार टाळ्या वाजवायला लागतात. त्याच्यानंतर अंशुमन आता म्हणतो, आपण लगेच स्पर्धेला सुरुवात करूयात आणि पहिल्या जोडीला खेळासाठी बोलवूयात. आता अंशुमन पहिल्या जोडीला बोलवणार, तेवढ्यात लगेच आता ऐश्वर्या म्हणते की नंबर सहाची जोडी पहिला खेळ खेळणार आणि ऐश्वर्या फुल उत्साहामध्ये असते. अंशुमन सुद्धा खेळ खेळण्यासाठी परमिशन देतो आणि मग ऐश्वर्या आणि सारंग दोघेही ते चेअरवरती येऊन बसतात. त्याच्यानंतर आता अंशुमन ऐश्वर्याचा उत्साह पाहता तिला म्हणतो, अरे वा, जबरदस्त उत्साह आहे. आता जर मी तुम्हाला सांगणारे शब्द जर तुम्ही बरोबर सांगितले तर तुम्हाला एक गुण मिळेल. अंशुमन लगेच पहिला शब्द ऐश्वर्या आणि सारंगला सांगतो तर ऐश्वर्या सारंग त्याचं बरोबर उत्तर देते. त्यांच्या दोघांनाही तिथे एक गुण मिळतो. आता लगेच पुढचा शब्द सांगणार, तेवढ्यात लगेच ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांची एंट्री होते. ऋषिकेश लगेच मोठ्याने थांबा असं ओरडतो. ते दोघेही आता इकडे मैदानावरती येतात. ऋषिकेश अंशुमनकडे येताच त्याला म्हणतो की तुम्ही हा फेरी नाही सुरू करू शकत. अंशुमन आता म्हणतो की कुठे होतात तुम्ही, आम्ही इतक्या वेळ तुमचीच वाट पाहत होतो. आम्हाला कोणीतरी ट्रॅप करून फसवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आम्हाला उशीर होईल. सगळेच आश्चर्याने ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांकडेही पाहत असतात. त्याच्यानंतर एक माणूस लगेच म्हणतो, स्पर्धेतून दूर ठेवण्यासाठी, पण असं कोण का करेल? जानकीला खूप दम लागलेला असतो, पण मात्र तरीसुद्धा जानकी सांगते, कारण आम्ही ते स्पर्धेमध्ये उशिरा पोहोचू आणि जेणेकरून आमचं पुढे खूप नुकसान होईल, यामुळे हे सगळं करण्यात आलंय. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळ्याच पब्लिकमध्ये चर्चा सुरू होते. तर ते जजेस त्यांना शांत करतात आणि ऋषिकेशला म्हणतात की हे बघा ऋषिकेश सर, नक्की काय झालं हे सगळं स्पष्टपणे सांगा. ऋषिकेश आता लगेच घडलेला प्रकार सांगू लागतो की शशिकांत नावाचा माणूस आमच्या घरी आला होता, स्पर्धेच्या ऑर्गनायझर टीममधून आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आजची स्पर्धा सगळे स्पर्धक वेगवेगळ्या ठिकाणी खेळणार आहे असं त्याने आम्हाला सांगितलं आणि आम्हाला घेऊन गेला. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी यांना दोघांनाही खेळ खेळण्यासाठी एका जागी बसवतात. जानकी ऋषिकेश यांना थोडं हे संशयास्पद वाटतं, म्हणून जानकी लगेच आता ऋषिकेशला म्हणते की तुमच्याकडे कमिटी मेंबरचा नंबर आहे ना, त्यांना फोन करून जरा क्रॉस चेक करा ना. ऋषिकेश फोन लावायला लागतो पण तो माणूस लगेच त्यांचा फोन सबमिट करून घेतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी आता त्यांच्या दोघांची तिथल्या माणसांची I D पाहते तर ती I D fake असते. त्याच्यावरती आता त्या कमिटीचा लोगोच नसतो. ऋषिकेश आता त्यांची कॉलर पकडतो आणि त्यांना विचारत असतो की तुम्हाला इथे कोणी पाठवलं. ऋषिकेश आता त्या माणसांना सुद्धा पकडतो पण मात्र त्याच्यानंतर आता जानकी सांगते आम्ही याच कारणामुळे स्पर्धेमध्ये उशिरा पोहोचू शकलो, सर हे कोणीतरी मुद्दाम करण्याचा प्रयत्न केलाय. मग त्याच्यानंतर त्यातला एक माणूस लगेच म्हणतो की सर आत्ता काय करायचं, आपण तर खेळ सुरू केलाय. जजेस आता म्हणतात की एक मिनटं, जर त्यांचं म्हणणं खरं असेल तर आपण ती जागा जाऊन बघितली पाहिजे आणि मगच आम्ही काय तो निर्णय घेऊ शकतो. त्याच्यानंतर आता जजेस ऋषिकेशला म्हणतात की तुम्ही आम्हाला ती जागा दाखवू शकता का, तर जानकी आणि ऋषिकेश दोघेही हो बोलतात आणि लगेच आता नाईक सर, जानकी, ऋषिकेश आणि त्याच्यानंतर तो अँकर सगळे तिकडनं निघून जातात. पब्लिकमध्ये आता सगळीकडे चर्चा सुरू होते तर अँकर सगळ्यांना शांत करत म्हणतो की शांत व्हा, जजेस येईपर्यंत आपल्याला ही स्पर्धा थांबवावी लागणार आहे. मग आता त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग दोघेही त्यांच्या जागेवरती जाऊन बसायला लागतात. सारंग आता इकडे ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या जर तिथे गेल्यानंतर दादा आणि वहिनीला जर खरंच काही सापडलं तर? पण मात्र ऐश्वर्या हसत सारंगला म्हणते की सारंग मागे राहिलेल्या गोष्टी सापडत नसतात. त्याच्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश त्या ठिकाणावरती आता नाईक सरांना आणि त्या जजेसला घेऊन येतात, पण मात्र तिथे तर काहीही नसतं. आता हे सगळं पाहता जानकी ऋषिकेश यांना दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो आणि जजेस सुद्धा आश्चर्याने बघत असतात. नाईक सर आता ऋषिकेशला म्हणतात काय चाललंय सर तुमचं, तुम्ही तर म्हणालात की ते गेमचा सेटअप वगैरे बॅनर वगैरे उभे केले होते, इथे तर काहीच दिसत नाहीये. जानकी सांगू लागते की नाही सर, इथे सेटअप होता, आपण जसा गेमसाठी सेटअप उभा केलाय ना तसाच होता, इथे पण टेबल खुर्च्या होत्या, बॅनर होते, सगळं होतं सर. आणि त्यांच्या दोघांकडे फेक I D सुद्धा होते. जानकी आणि ऋषिकेश त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतात की प्लीज आमच्यावरती विश्वास ठेवा. आता लगेच जजेस त्यांना म्हणतात की काय विश्वास ठेवण्यासाठी इथे समोर काहीही पुरावा नाही दिसत आहे, इथे कोणीही नाहीये. ऋषिकेश सांगण्याचा प्रयत्न करत असतो ते इतक्या वेळ इथे का थांबतील, हे आम्हाला सगळं ना फसवण्यासाठी केलंय आणि मला तर असं वाटतंय की आपण इथे येण्याच्या आधी ते पळून गेले असतील. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळेच आता स्पर्धेच्या ठिकाणी जानकी ऋषिकेश जजेसला येण्याची वाट पाहत असतात. ऐश्वर्या आता लगेच नाटकं करत म्हणू लागते की तुम्ही असं मध्ये एकमेकांबरोबर का बोलताय, जे खुपतंय जे खटकतंय ना ते मोठ्याने बोलायचं, सर्वांना नेमकं काय होतंय ना मोठ्याने बोलायचं. बाकीच्या स्पर्धकांना सुद्धा हे पटतं आणि ते लगेच म्हणू लागतात आम्ही काय मूर्ख आहे का, हा गेम का थांबवलाय. दुसरा माणूस म्हणत असतो एकतर हे लोक उशिरा आले आणि वरनं तिथे खोटं बोलत असतील, माझं म्हणणं असं आहे की आपण यांच्यावरती का विश्वास ठेवायचा. सौमित्र लगेच आता बोलत म्हणतो की कारण दादा वहिनी कधीच खोटं बोलत नाही. ऐश्वर्या लगेच आता इकडे सौमित्र आणि अवंतिकाकडे येते आणि त्यांना म्हणते की सॉरी सॉरी तुमची सगळ्यांची ना यांच्याबरोबर ओळख करूनच द्यायची राहिली.
आणि बाकीच्या कपलला सांगू लागते, हे आहे नंबर जोडी सहाचे वकील. जोडी नंबर सहाला तुम्ही काही जरी बोललात ना तरीसुद्धा त्यांचं उत्तर हे त्यांचे वकील देतील. त्याच्यानंतर ऐश्वर्या पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच आता सौमित्र तिला शांत करत असतो. ऐश्वर्या आता म्हणू लागते, हे दोघं ना एकमेकांचे सुद्धा वकील आहेत. जर तुमची जर एखादी केस लढायची असेल ना तर द्या यांच्याकडे, या वकीलबाई लगेच पुढची तारीख मागवून घेतील. ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे सगळेजण आता हसत असतात. मग आता हे सगळं पाहता अवंतिका चिडते आणि लगेच ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या तू गप्प बसणार आहेस का? गप्प बस, नाहीतर मी काय करेल ना बघ. ऐश्वर्या लगेच विचारते, काय करणार आहेस, काय करणार आहेस तू? जजेसला जाऊन माझी कंप्लेंट करणार आहे का? त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकी दोघेही सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र जजेस आता याच्यावरती म्हणतात की ते पळून गेले असतील हे कसं शक्य आहे? तुम्ही आत्ता मगाशीच बोललात ना की तुम्ही जेव्हा त्यांच्यावरती ओरडलात तेव्हा ते पळून गेले. आता नेमकं खरं काय आणि खोटं काय, कशावरती विश्वास ठेवायचा? मग आता त्याच्यानंतर कश्यप सर म्हणतात की एक मिनटं मॅडम, तुम्ही जे काय म्हणताय ना ते सगळं खरं सुद्धा असेल, पण मात्र इथे त्याचा पुरावा काय आहे? अहो तुम्ही म्हणताय की तुम्ही गेम वगैरे खेळलात, पण मात्र तुमच्याकडे काही पुरावा वगैरे तरी असेल ना, म्हणजे कोणी पाहिलं वगैरे असेल तर. मग त्याच्यानंतर जानकी म्हणू लागते, हो ना सर, कोणीच नव्हतं इथे, म्हणून तर आम्हाला संशय आला. ते आम्हाला म्हणले की प्रत्येक कपल बरोबर वेगळे वेगळे गेम खेळणार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गेम खेळणार आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला इथे आणलं तेव्हाच आम्हाला संशय आला. आम्ही कश्यप सरांना फोन करण्याचा सुद्धा ट्राय केला, पण मात्र हे नियमाविरुद्ध आहे असं सांगून त्यांनी आमचा फोन स्विच ऑफ केला. जानकी ऋषिकेश सांगण्याचा प्रयत्न करत असतात की खरंच सांगतोय, आमच्यावरती विश्वास ठेवा. त्याच्यानंतर आता तो जजेस लगेच कश्यप सरांना म्हणतो की कश्यप सर हे सगळं काय आहे? ही सिच्युएशन खूप कॉम्प्लिकेटेड आहे, सो मला असं वाटतंय की आपण स्पर्धेच्या ठिकाणी जाऊनच या गोष्टीचा निर्णय घ्यावा. तर कश्यप सरांना सुद्धा हे सगळं पटतं. जानकी आणि ऋषिकेश आणि ते कमिटीतले मेंबर आता इकडे स्पर्धेच्या ठिकाणी येऊ लागतात. इकडे दुसरीकडे ऐश्वर्या आता अवंतिकाकडे येत म्हणते, ए डिनर सेट, हे काय ना तुझ्या कोर्टातले जजेस नाहीये की तुझ्या बोलण्यावरती ऑर्डर ऑर्डर करायला. अवंतिका आता म्हणते, म्हणजे तू गप्प नाही बसणार तर. आणि अवंतिका भयंकर चिडते आणि कमरेला पदर खोचून इकडे ऐश्वर्याकडे येऊ लागते. पण मात्र आता सौमित्र लगेच अवंतिकाला थांबवतो. अंशुमन आता त्यांच्याकडे येतो आणि त्यांना शांत करत म्हणतो, जरा शांत व्हा, घरी सुद्धा तुम्ही अशाच भांडता का? बाकीचे लोक सुद्धा आता हसू लागतात. लगेच ते पाहता अंशुमन म्हणतो, हसताय काय, तुम्हाला फक्त दुसऱ्याच्या भांडणामध्येच इंटरेस्ट आहे. ही स्पर्धा थांबलेली आहे, संपलेली नाहीये. त्याच्यानंतर ते अँकर, कमिटी मेंबर सगळेच आता येतात. ऋषिकेश आणि जानकी सुद्धा त्यांच्याच मागे असतात. नाईक सर आता म्हणतात की आम्ही तिकडनं जाऊन आलो, पण मात्र तिथे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार घडलाय हे आमच्या लक्षात नाही आलं. जोडी नंबर सहा ही उशिरा आलेली, त्याच्यामुळे नियमानुसार त्यांना ही फेरी खेळता येणार नाही. त्याच्यानंतर ते जजेस सुद्धा त्या लेडी जजेसला नेमकं काय प्रकार घडला हे सगळं सांगतो. हीच फेरी खेळता येणार नाही ते पाहता ऐश्वर्या लगेच म्हणू लागते, हे सगळं काय चाललंय सर, तुम्हीच तर आम्हाला म्हणाला होतात ना की हे सगळं नियमाच्या विरुद्ध आहे म्हणून. तुम्हीच आम्हाला नियम सांगितला होता ना की जर स्पर्धेच्या ठिकाणी जर जोडी वेळेवरती पोहोचले नाही तर त्यांना स्पर्धेतून बाद केलं जाईल.
आता इकडे ऐश्वर्याचं एवढं बोलणं पाहता ऋषिकेश चिडतो आणि लगेच म्हणतो की हे सगळं करणारी हीच असणार आहे आणि लगेच ऐश्वर्याकडे जाऊ लागतो. तर जानकी लगेच ऋषिकेशला थांबवून घेते. ऐश्वर्या आता बाकीच्या सगळ्या स्पर्धकांना बोलायला सांगत असते आणि त्यांना म्हणत असते, तुम्ही शांत का बसलाय, बोला ना, आपण सगळं नियमात राहून केलंय, आपल्यावरती हा अन्याय होतोय, बोला सगळ्यांनी, घाबरायचं नाही. स्पर्धकामध्ये पब्लिकमध्ये लगेच चर्चा सुरू होते. मग त्याच्यानंतर सौमित्र आता म्हणतो, एक मिनटं शांत व्हा, ते म्हणतायत ना की त्यांना जो काही उशीर झाला तो सगळा या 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 कारणामुळे झाला. ते म्हणालेत ना की त्यांना कोणीतरी डिस्ट्रॅक्ट केलं होतं. सौमित्र आता म्हणू लागतो, जजेस हे बघा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, यांना बेनिफिट ऑफ डाऊट म्हणून खेळून दिलं पाहिजे. अवंतिका आता म्हणू लागते, एक्झॅक्टली, त्यांचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड बघता त्यांनी काही चुकी केलेली नाहीये. ऐश्वर्या लगेच मध्ये बोलत म्हणते की रेकॉर्ड गुन्हेगारांचा बघतात. हे पाहता अवंतिका ऐश्वर्याकडे येते आणि चिडत तिला म्हणते, तुझा प्रॉब्लेम काय ग, का मध्ये मध्ये बोलतीयस? अवंतिका आणि ऐश्वर्या यांच्या दोघींमध्येही भांडणं सुरू होतात. अँकर त्यांच्या दोघींनाही शांत करतो आणि जजेसला बोलायला लागतो. त्याच्यानंतर ती लेडी जजेस लगेच बोलू लागते की आमचा निर्णय झालाय, त्यांच्याबरोबर जे काही झालं ते अगदी दुर्दैवी आणि गोंधळात टाकणारं होतं, पण मात्र ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे यांना आम्ही या स्पर्धेतून बाद करत आहोत. हे ऐकल्यानंतर तर जानकीला मोठा धक्काच बसतो, ऋषिकेशला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पब्लिकमध्ये सुद्धा चर्चा सुरू होते. ऋषिकेश लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की असं कसं बाद करण्यात येतंय, याच्यामध्ये आमची काहीही चुकी नाहीये. लेडी जजेस लगेच म्हणते की सॉरी ऋषिकेश रणदिवे आणि sorry Janaki Randive, rules are rules. आता त्याच्यानंतर आता ऐश्वर्याला खूप आनंद होतो. ऐश्वर्या लगेच टाळ्या वाजवायला लागते. त्याच्यानंतर कश्यप सर म्हणतात की आता कोणीही मध्ये बोलू नका, जजेसचा निर्णय हा अंतिम असणार आहे, त्याच्यामुळे यांच्या दोघांना या स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. तर सचिन भाऊ लगेच आता इकडे बोलू लागतात की हे तुम्ही चुकीचं करताय, हे तुम्ही मुद्दाम करताय, तुम्ही असं स्पर्धेतून त्यांना बाद करू नाही शकत, त्यांना एक चान्स द्या. जर तुम्ही यांना ही स्पर्धा खेळू दिली नाही तर आम्ही गावकरी मंडळी ही स्पर्धा होऊ देणार नाही. आता स्पर्धेच्या ठिकाणी गावकरी लगेच गोंधळ सुरू करतात आणि स्पर्धा होऊ देणार नाही, होऊ देणार नाही म्हणत मोठ्याने ओरडत असतात. त्यांना थांबवण्याचा त्या कमिटीतले लोक प्रयत्न करत असतात. तिथे स्पर्धेच्या ठिकाणी सगळीकडे गोंधळ उडून गेलेला असतो. जजेस सुद्धा आता खूप गोंधळून गेलेले असतात. ऋषिकेश आणि जानकी ते सुद्धा हा सगळा तमाशा पाहत असतात. जानकी लगेच गावातील सगळ्या लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागते आणि त्यांना शांत करते, त्यांना थांबवायला सांगते. जानकी आता म्हणू लागते, माझं ऐका, काय करताय तुम्ही हे सगळं? सचिन भाऊ आता म्हणू लागतात की वहिनी हे सगळं लोक मुद्दाम करतात, तुम्ही जिंकू नये हा डाव आहे त्यांचा. जानकी आता म्हणू लागते, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करते, आपल्या मुळशी गा गावाला या प्रकारे कुठलाही गालबोट लागेल असं काही वागू नका. मला तुमच्या भावना कळतायत, मला कळतंय की या स्पर्धेचा निकाल तुम्हाला मान्य नाहीये, तुम्ही नाराज आहात, पण किती जरी काही झालं तरी सुद्धा ही एक स्पर्धा आहे, स्पर्धेचे काही नियम असतात, कृपया ते नियम आपण सगळ्यांनी पाळले पाहिजे आणि आपण या सगळ्याची दक्षता घेऊ. आपण कुठल्याही प्रकारचा नियम भंग करणार नाही, आणि स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ घालणार नाही याची आपण दक्षता घेऊयात. जानकी आणि ऋषिकेश दोघेही हात जोडतात आणि जानकी सांगत असते, प्लीज मी तुम्हा सगळ्यांना, मी आणि ऋषिकेश आम्ही दोघंही मिळून हात जोडून विनंती करतो, तुमच्या सगळ्यांचं प्रेम मी समजू शकते, पण मात्र तुम्ही असा कुठल्याही प्रकारचा गोंधळ घालू नका. सगळेच गावकरी आता शांत होतात. मग त्याच्यानंतर ते नाईक सर जानकीकडे येतात आणि तिला म्हणतात, तुम्ही बोललात म्हणून सगळे स्पर्धक शांत तरी झाले आणि मॅडम मी तुमच्या आणि गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या मनाचा आदर करू, पण या सगळ्या गोष्टी मॅम आमच्यासाठी सुद्धा धक्कादायक आहेत. त्याच्यानंतर ते कमिटीतले मेंबर सांगत असतात की तुम्ही ना फेरी होऊपर्यंत थांबा, नंतर आपण काही तो निर्णय घेऊ, पण ही फेरी तुम्हाला नाही खेळता येणार, तुम्ही प्लीज बाजूला थांबा. त्याच्यानंतर ऋषिकेश आणि जानकी त्यांच्या जागेवरती जाऊन बसतात. अँकर अंशुमन आता खेळ सुरू करतो आणि सगळ्यांना सांगू लागतो की खरं तर ही गोष्ट खूप धक्कादायक आहे, आता हे सगळं खूप दुर्दैवी आहे, पण आपला खेळ आपण सुरू करतोय. खरं तर आपण नंबर दोनच्या जोडीपासून खेळायला सुरुवात केली होती. आता त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग दोघेही खेळ खेळण्यासाठी तयार होतात. अँकर लगेच त्यांना प्रश्न विचारतो की फळ, याच्यावरती ते दोघेही उत्तर देतात की स्ट्रॉबेरी. त्यांना तिसरा शब्द विचारतात की गाव, तर ते दोघेही बरोबर सांगतात की मुळशी. आता ते दोघांचंही प्लॅनिंग आधीच ठरलेलं असतं, पण ते दोघेही यासाठी थोडाही डाऊट येऊ देत नसतात आणि खेळ खेळत असतात. आता याच्यानंतर ऐश्वर्या सारंग यांना चौथा शब्द सुद्धा विचारतात आणि ते सुद्धा ते बरोबर उत्तर देतात. जानकी ऋषिकेश हे सगळं शांतपणे पाहत असतात. जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, हे सगळं कोणी केलंय, का केलंय हे आपल्याला माहिती आहे, पण आत्ता आपण या गोष्टीवरती काही करू शकत नाही आहोत. योग्य वेळ सुद्धा येईल आणि त्या योग्य वेळेची मी वाट पाहील. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे त्यांना पाचवा शब्द विचारतात. त्यांना विचारतात की छंद. ऐश्वर्या आणि सारंग दोघी आता वाचन असं सांगतात. सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो की तुम्हाला वाचायला आवडतं? तर ऐश्वर्या सांगते, हो मला खूप वाचायला आवडतं. ते सगळं पाहता अवंतिका म्हणते, वाचन म्हणजे रे? त्याच्यावरती सौमित्र लगेच म्हणतो, नानांचं विलपेपर सोडून बाकी काहीच वाचलं नसेल या दोघांनी. ऐश्वर्या सारंगने पाचीच्या पाचशे शब्द बरोबर केलेले असतात, त्याच्यामुळे ते दोघेही भयंकर खुश असतात. अँकर आता म्हणू लागतो, मी म्हणायला होतो ना ही जोडी आज काहीतरी वेगळं करणार आहे. त्यांनी पाचशे पाचशे शब्द बरोबर ओळखून आपल्या विजयाचा झेंडा मोर्तब केलाय. पण मात्र बघूयात पुढे काय होतंय. ऐश्वर्या सारंग दोघेही भयंकर खुश झालेले असतात. त्यानंतर आता रणदिव्यांच्या घरामध्ये आजी भयंकर खुश असते. सुमित्रा आणि नाना दोघेही त्यांच्या रूममध्ये असतात. तर आजी खुश होत त्यांच्याकडे येते. सुमित्रा विचारते, काय गं आई, एवढं काय खुश होण्यासाठी झालंय? आजी आता म्हणते, अगं आनंदच आहे ना, सारंग आणि ऐश्वर्या दोघी आजची स्पर्धा जिंकणार. सुमित्रा म्हणत असते, काहीतरी बोलू नकोस ग उगाच, तिकडे अजून खेळ सुरू आहे. तू लगेच निकाल लावून मोकळी झाली. मला जर विचारशील ना, मागच्या प्रमाणे सुद्धा ऋषिकेश आणि जानकीच जिंकतील. आजी म्हणू लागते, ते दोघं खेळतील तर जिंकतील ना. अगं तिकडे खूप मोठी गडबड झाली. अगं हे दोघं जण स्पर्धेला आणि खेळाला लवकर पोहोचलेच नाही, त्यांना दोघांनाही बाद करून टाकलं. आजी म्हणत असते, खेळाचे नियमच आहेत ना की जर कोणी स्पर्धेसाठी उशिरा पोहोचलं तर त्याला स्पर्धेतून बाद करून टाकायचं.
मला तर खूप आनंद आनंद झालाय. त्याच्यानंतर सुमित्रा आता म्हणते की बघितलं ना आई काय म्हणत होती, म्हणजे जानकी आणि ऋषिकेश आता दोघी पुढे खेळू नाही शकणार का? हे सगळं काय होऊन बसलं? त्यानंतर अँकर आता नंबर चारच्या जोडीला म्हणजेच की सौमित्रा आणि अवंतिका यांच्या दोघांनाही खेळ खेळण्यासाठी बोलावतो. सौमित्रा अवंतिका यांच्या दोघांनाही खेळ खेळण्यासाठी बोलावल्यानंतर अंशुमन आता त्यांच्या दोघांनाही शब्द विचारतो. त्यांना पहिले सिनेमा विचारला जातो तर ते दोघंही अशी ही बनवा बनवी असं नाव सांगतात. त्याच्यानंतर त्यांच्या दोघा दोघांचाही तिसरा शब्द हा चुकतो आणि हे पाहता बाकीच्या कपल्सला तर खूपच आनंद होतो. आता त्याच्यानंतर त्यांना चौथा शब्द विचारतात तर ते दोघेही चौथा शब्द बरोबर सांगतात. आता त्यांना पाचवा प्रश्न विचारतात की फुलाचं नाव, तर ते दोघेही सोनचाफा असं सांगतात. तर त्यांनी पाचपैकी चार उत्तरं ही बरोबर दिलेली असतात. तर त्याच्यानंतर आता प्रत्येक कपल्सला आता समोर बोलवलं जातं आणि एक एक करत प्रश्नांची उत्तरं द्यायला लावत असतात. पण आता काहींची बरोबर येत असतात तर काहींची चुकीची. त्याच्यानंतर सगळ्यांचे परफॉर्मन्स होतात. त्याच्यानंतर आता अंशुमन लगेच म्हणतो की सगळ्यांची फेरी खेळून झाली, प्रत्येक जोडी जबरदस्त खेळली आहे, पण मात्र कुठली जोडी सरस खेळली आहे ना याचा निकाल आता जजेसने मला द्यावा. अंशुमन आता लगेच जजेसकडनं निकाल घेऊन येतो. निकाल आल्यानंतर अँकर सांगतो की जास्तीत जास्त गुण मिळून सरस जोडी ठरली आहे ती म्हणजे नंबर दोनची जोडी म्हणजेच की ऐश्वर्या आणि सारंग रणदिवे. हे ऐकल्यानंतर तर सारंग ऐश्वर्या यांना भयंकर आनंद होतो. त्याच्यानंतर त्यांच्या पाठोपाठ जाणारी दुसरी जोडी असते ती म्हणजे चौथी जोडी सौमित्र रणदिवे आणि अवंतिका रणदिवे. त्यांच्या सगळ्यांसाठी आता जोरदार पब्लिक टाळ्या वाजवत असतं. पण, पण मात्र ऋषिकेश आणि जानकी या स्पर्धेमध्ये खेळत नाहीयेत, त्यांना बाद करून टाकले. या गोष्टीमुळे ते दोघेही शांत असतात आणि त्यांना सुद्धा काय फारसा आनंद झालेला नसतो. अँकर आता सांगू लागतो की अशा तऱ्हेने दोन जोड्या फायनलला गेल्यात, पण मात्र आता इथे एक ट्विस्ट आलाय. ट्विस्ट म्हटल्यानंतर सगळेच लगेच आश्चर्याने त्या अँकरचं बोलणं ऐकू लागतात. अँकर आता सांगतो ट्विस्ट असा आहे की फायनलसाठी अजून एक जोडी तुमच्याबरोबर खेळणार आहे. आता सगळ्या जोड्यांमध्ये गोंधळ सुरू होतो. ऐश्वर्या लगेच म्हणते एक मिनिट सगळे शांत व्हा, तीन कसं काय, म्हणजे हा काय प्रकार आहे? सारंग म्हणू लागतो तुम्ही आधी म्हणाले होतात की फायनलमध्ये दोनच जोड्या असतील, मग ही तिसरी कुठून काढली? त्याच्यानंतर आता जजेस लगेच त्यांना शांत करत म्हणतात एक मिनिट शांत व्हा, आम्ही जेव्हा तुम्हाला रूल्स दिले होते तेव्हा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की सेकंड लास्ट राऊंडमध्ये काहीतरी सरप्राईज असणार आहे. म्हणजे आता ते सरप्राईज आहे की आम्ही एक वाईल्ड कार्ड एंट्री काढणार आहोत. अँकर आता सांगू लागतो सुरुवातीला काय माहिती का, आम्हाला खूप कमेंट्स येत होत्या की आम्हाला एंट्री हवी आहे, आम्हाला एंट्री हवी आहे, पण मात्र आम्ही या सहा जोड्या घेऊन स्पर्धा खेळली, म्हणजेच बाकीच्या जोड्यांचा एवढा आग्रह होता म्हणून आता जे नियोजकांनी ठरवलंय की बाकीच्या पंचवीस जोड्यांना यासाठी चान्स द्यावा. त्यांनी आता काय केलंय की निवडक पंचवीस जोड्यांच्या चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकल्यात आणि मग फायनलला ज्या जोडीचं ज्या चिठ्ठीमध्ये नाव असेल ती जोडी तुम्हाबरोबर फायनल खेळणार आहे आणि तीच असणार आहे वाईल्ड कार्ड एंट्री जोडी. अँकर आता सांगू लागतो मला असं वाटतंय की आता खऱ्या अर्थाने फायनलला रंगत येणार आहे आणि फायनल जबरदस्त होणार आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते ऋषिकेश वाईल्ड कार्ड एंट्री हे सरप्राईज होतं, म्हणजे आता बघा ना आपल्याला आणखीन एक संधी मिळू शकते. त्याच्यानंतर ती लेडी जज सांगू लागते आत्तापर्यंत सगळ्यात जास्त स्कोअर करणारी जोडी होती ती ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे, पण त्यांच्याबरोबर जे काही झालं ते खूप वाईट झालं आणि तुम्हा सगळ्यांना हे असंच वाटतंय ना? तर सगळे पब्लिक आता मोठ्याने ओरडत हो बोलू लागतात. आता त्याच्यानंतर ती लेडी जज सांगू लागते की आम्हाला सुद्धा तेच वाटतंय. त्यांना जरी स्पर्धेतून बाद केलं गेलं असलं तरीसुद्धा वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून ते आपलं नाव नोंदवू शकतात. तर हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्याचं थोबाडच पडतं. पण मात्र जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका गावातल्या लोकांना या गोष्टीमुळे खूपच आनंद होतो. आता अँकर सांगू लागतो की खरं तर आत्ता नंबर सहाच्या जोडीला खऱ्या अर्थाने दिलासा मिळालाय. मला असं वाटतंय की जानकी रणदिवेने आणि ऋषिकेश रणदिवेने आपलं नाव नोंदवून चोट चिठ्ठीमध्ये टाकावं. अँकर सांगत असतो उद्या आपण चिठ्ठी काढणारच आहोत. आता आपण बघूयात उद्या की नेमकं कुठल्या जोडीचं नशीब उजळतंय. बघूयात आपण की कुठल्या जोडीला चान्स मिळतोय तुम्हा दोघांबरोबर फायनल खेळण्याचा. जानकी चिठ्ठीमध्ये नाव नोंदवायला लागते, पण हे ऋषिकेशला अजिबात मान्य नसतं. पण मात्र जानकी काही त्याचं काहीच ऐकत नाही आणि चिठ्ठी घेऊन त्याच्यामध्ये आपलं नाव लिहिते. हे सगळं सारंग ऐश्वर्याला अजिबात मान्य नसतं आणि त्यांच्या दोघांचेही थोबाडं पडतात. त्याच्यानंतर जानकी आता त्या बॉक्समध्ये चिठ्ठी टाकते. अँकर आता सांगू लागतो पहिली जोडी फायनलमध्ये खेळणारे ती म्हणजे सारंग रणदिवे आणि दुसरी जोडी म्हणजे अवंतिका आणि सौमित्र रणदिवे. आता आपण बघूयात या पंचवीस जोड्यांपैकी नेमकं कुठली जोडी आपला उद्या नशीब उजळवतीये. आता आजची स्पर्धा इथेच संपते. आपण भेटूयात फायनलमध्ये नव्या जोशासकट आणि उत्साहासकट. तुम्हा सगळ्यांना तोपर्यंत ऑल the best आणि सगळ्यांना बाय बाय. आणि मग त्याच्यानंतर सगळेच लगेच टाळ्या वाजवू लागतात आणि स्पर्धेचा राऊंड इथेच संपतो. जानकी इकडे ऋषिकेशला सांगत असते की ऋषिकेश होप सोडू नका, अजून सुद्धा आपल्याकडे एक संधी आहे. जानकी आणि ऋषिकेश तिकडनं चाललेले असतात. तर ऐश्वर्या जानकीला थांबवत म्हणते, काय रे कासवा, काय चाललंय? काय म्हणाली होतीस तू? जागा हो सशा, कासव जिंकत चाललंय आणि तू ती गोष्ट फारच सिरियसली घेतलीस. पण नाही, मी सिद्ध करून दाखवलंय की प्रत्यक्षात जिंकतो तो फक्त ससा. आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आणखी निकाल नाही लागलाय, बाजी पलटायला ना वेळ नाही लागत, स्पर्धा अजून संपलेली नाहीये, काही जरी झालं ना तरी सुद्धा फायनल राऊंड मी जिंकणार आहे. ऐश्वर्या आता म्हणू लागते, कमाल आहे नाहीची, एवढी सगळ्यांसमोर तोंडावरती पडली तरी सुद्धा हिला हातपाय मारायचेत. ते काय म्हणतात, सुंब जळाला पण आणखी पीळ नाही गेला, असंच काहीतरी झालं हिचं. जानकी ऐश्वर्याला म्हणते की तू माझं राहू दे, तू तुझं तुझं बघ, सुंबा नेमकं कोणाचा जळणार आहे ना हे उद्या कळेल. हे सगळं तूच केलंयस, नशिबाने जरी एक दार बंद केलं ना तरी सुद्धा देव दुसरं दार उघडतोच आणि बघ ना आमच्यासाठी ते दार उघडलंय. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी देवी आईच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि देवी आईला म्हणते, उद्या खेळाची खूप महत्त्वाची संधी आमच्यासाठी, ती संधी आम्हाला गमवून नाही चालणार आहे, तू काहीही कर आणि आमच्या प्रयत्नांना यश दे. तर त्याच्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि सारंग दोघे एकमेकांशी बोलत असताना सारंग ऐश्वर्याला म्हणतो, उद्या ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी नक्की नाही खेळणार ना? जानकी आता म्हणू लागते, नाही खेळणार आणि त्यांचं नाव लकी ड्रॉमध्ये येणार नाही त्याची सोय मी केली आहे. जानकी आणि ऋषिकेश दोघेही आता जागरण गोंधळासाठी बसलेले असतात आणि देवी आईला आळा घालण्याचा प्रयत्न करत असतात. ऐश्वर्या जिथे बॉक्स ठेवलाय त्या ठिकाणावरती येते आणि त्याच्यानंतर सुनीलच्या मदतीने त्या बॉक्समधली आता जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी काढते. पण मात्र जानकी ऋषिकेशने काही धीर सोडलेला नसतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.